हाय गाईज, आम्ही सकाळी जाताना आम्हाला एक कावळ्याचं पिल्लू दिसलेलं, पण त्याच्या डोळ्याला ते थोडंसं काहीतरी इन्फेक्शन झालं होतं. तर आम्ही त्याला उचलून पत्र्यावरती ठेवलं, पण ते आता माहीत नाही. तर आम्ही त्याला दवाखान्यात घेऊन जाणार आहोत. चला तर मग बघूया. तर हे बघा, हे कावळ्याचं पिल्लू आहे. आता आम्ही पक्षी पिशवीत भरलेला आहे. तर आता घरी जाणार आहे, बास्केट घेणार आहे आणि त्या बास्केटमध्ये त्या पक्षीला त्या बास्केटमध्ये टाकणार आहे आणि मग दवाखान्यात नेणार. आम्ही चांदणी चौकात त्या पक्षीला घेऊन जाणार आहोत. आम्ही त्यांना गुगलवरतून तो नंबर काढला आणि त्याच्यावरती फोन केला, तर ते बोलले की तुम्ही घेऊन या, आपण त्याच्यावरती उपचार करू. चला आता आपण जवळ आलेलोच आहे माझ्या घराच्या, थोडंसंच राहिले. आलो आहे आता आपण, त्याला बास्केटमध्ये भरूया. हे बघा, आम्ही त्याला असं पिशवीत भरलेलं आहे. हे बघा, चला आता आपण बास्केटमध्ये भरूया त्याला. बंद केलं बास्केट. हे बघा, हे आमचं जुनं बास्केट होतं. आता आम्ही याला भरणार आहे. थोडंसं खराब झालं होतं, तुटलेलं, पण आम्ही याला नीट केलं आहे बघा. आता बघा हे कसे करतायत. बघा.
दिसू दे ना मंद, इकडं इकडं काय कळत.
आता बंद कर. हे बघा, सोडलंय त्याला आता तिथे.
तिथून घे.
हे बघा,
वरतून दाखवते.
हे बघा.
उडेल डोळ्याला. तर आता आम्ही याला दवाखान्यात घेऊन जाणार आहे. पुढचे अपडेट मी देत राहील. सॉरी, मी तुम्हाला बोललेले की पुढचे अपडेट देत राहील, पण तिथे व्हिडिओ काढलेली चालत नव्हती, त्यामुळे मी व्हिडिओ काढली नाही आहे. आणि हो, एक सांगायचं राहूनच गेलं मी. आणि तिथे त्या डॉक्टर्स लोकांनी त्या कावळ्याला ॲडमिट केलेलं आहे, तर लवकरात लवकर ते बरं होणार आहे. पुढच्या व्हिडिओसाठी लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. आणि तुम्हाला मला काही सुचवायचं असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Bye bye.